नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. झटपट आणि नाश्त्यासाठी युनिक अशी आज रेसिपी पाहणार आहोत. चपातीवरती अंडे टाकून तर पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटीभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पाव चम्मचभर मीठ घालायचं आणि व्यवस्थित हे पीठ आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून कणिक आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. तर छान असं इथे मी कणिक भिजवून घेते आणि ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी कणिक भिजवून घेते. तर छान असं कणिक भिजवून घेतलं इथे पाहताय तुम्ही. तर एक चम्मचभर यावरती तेल घालून घ्यायचं आणि परतला व्यवस्थित हे कणिक भिजवून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हे कणिक मळून घेतलंय. आता मळून घेतल्यानंतर यावरती अर्धा चम्मचभर तेल घालून घेते आणि व्यवस्थित हे तेल कणकेवरती अशा पद्धतीने लावून घ्यायचं आणि झाकण ठेवून आपल्याला हे 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. एका वाटीमध्ये इथे अंडी फोडून घेणार आहे. तर इथे मी 2 अंडी वापरणार आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर खरंच ही एक नवीन आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी आपली तयार होते. तर नक्की तुम्ही ही रेसिपी करून पहा, तुम्हाला आवडेल आणि लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. तर इथे मी अंडी फोडून घेतलेत आणि त्यामध्ये थोडासा कांदा बारीक चिरलेला घालून घ्यायचा, टोमॅटो घालायचा. टोमॅटो आणि कांदा थोडं थोडंच इथे मी घालून घेतलेला आहे. एक हिरवी मिरची कमी तिखटवाली घालून घेतली आहे. लहान मुलं खाणार आहेत त्यामुळे कमी तिखटवाली मिरची घालायची, किंवा तुम्ही नाही घातलात तरीसुद्धा चालेल. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आहे, चवीनुसार मीठ घालायचं, पाव चम्मचभर हळद घालून घेतले आणि हे व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे अंड. व्यवस्थित अशी हे दोन्हीही अंडी व्यवस्थित अशी फेटून घ्यायची. तर ही रेसिपी अगदी झटपट तयार होते आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये लहान मुलांनाही बनवून द्या, मुलेसुद्धा खुश होतील, तसेच लहान आणि मोठेसुद्धा खुश होतील. एवढी झटपट ही रेसिपी आपली तयार होते. तर 5 मिनिटांनंतर इथे आपले कणिकसुद्धा छान असं भिजलेलं आहे. व्यवस्थित परतला मळून घ्यायचं हाताने आणि व्यवस्थित मळून घेतल्यानंतर कणकेचा यातला गोळा काढून घेतलाय.
इथे कणकेचा गोळा काढून घेतल्यानंतर इथे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर त्यासाठी पोलपाट घेतलाय आणि सुके कणिक घेतलेलं आहे. सुके पीठ घ्यायचं, घोलवून घ्यायचा कणकेचा गोळा व्यवस्थित आणि चपाती छान अशी आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर व्यवस्थित अशी ही चपाती इथे मी लाटून घेते. थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि थोडंसं परतला सुके पीठ लावून घ्यायचं अशा पद्धतीने. परतला थोडंसं तेल लावून घेतलं आणि परतला सुके पीठ लावून घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ही रेसिपी करून पहा. तर व्यवस्थित असं हे घोलून घेतलंय परतला आणि व्यवस्थित आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. रोज रोज नाश्त्याला तेच तेच पदार्थ खाऊन किंवा तेच तेच खाऊन कंटाळा येतो, तर ही आगळी वेगळी आणि युनिक अशी रेसिपी एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा. तर इथे चपाती व्यवस्थित अशी इथे मी लाटून घेते. तर इथे मी पूर्ण चपाती इथे पाहताय तुम्ही पूर्ण चपाती लाटून घेतले आणि बाजूला गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झालाय, चपाती टाकून घ्यायची. गॅसचा फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेला आहे. एका बाजूने छान अशी शेकलेली आहे चपाती, पलटी करून घेतली आहे. आता गॅसचा फ्लेम लो टू मीडियम ठेवायचा. हाय फ्लेमवरती चपाती आपल्याला शेकून घ्यायची नाही आहे. तर एका बाजूने छान अशी शेकल्यानंतर ही पलटी करून घेतले आणि नंतरच गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. आता यावरती आपल्याला जे अंड्याचं मिश्रण केलेलं आहे ते घालून घ्यायचं अशा पद्धतीने आणि सर्व बाजूने असं पसरवून घ्यायचं, व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं सर्व बाजूने अशा पद्धतीने व्यवस्थित असं मी पसरवून घेते. खरंच खूप छान ही रेसिपी तयार होते. तर आज आपण पाहणार आहोत अंडा पराठा. तर इथे व्यवस्थित असं पसरवून घेतलंय आणि इथे पाहताय तुम्ही वरच्या बाजूने थोडंसं कोरडं झालेलं आहे, सुकं झालंय. त्यानंतर पलटी करून घ्यायचं. तर इथे मी चपाती पलटी करून घेतली आहे आणि वरून थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे. तर व्यवस्थित दुसऱ्या बाजूने सुद्धा चपाती व्यवस्थित अशी ही शेकून घ्यायची अशा पद्धतीने. अजिबात आपली चपाती कडक झालेली नाही आहे, खालच्या बाजूने तुम्ही पाहताय.
मस्त अशी आपली चपाती इथे तयार झालेली आहे आणि आपला हा अंडा पराठा दिसायला खूप सुंदर दिसत आहे, त्यापेक्षा चवीला सुद्धा खूप छान लागतो. 100% ही रेसिपी एकदा नक्की तुम्ही करून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही आवडणारी रेसिपी एकदा नक्की करा. तर इथे पराठा काढून घेतला आहे आणि इथे पोलपाटावरतीच इथे मी तुम्हाला दाखवते. तर इथे मी पिझ्झा कटरने कट करून घेते पराठा. व्यवस्थित असा कट करून घेतला आहे आणि गरम असल्यामुळे हाताला चटके लागतात. तर इथे व्यवस्थित असा हा पराठा आपला तयार झालेला आहे. खरंच छान असा हा पराठा दिसत आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही रोल करून सुद्धा मुलांना खायला देऊ शकता. अगदी झटपट आणि 10 मिनिटामध्ये ही रेसिपी तयार होते. जर तुमच्याकडे कणिक भिजवलेलं असेल तर पटकन ही रेसिपी तयार होते. तर इथे रेसिपी आपली तयार झालेली आहे, अंडा पराठा तयार झालेला आहे. तुम्हाला अंडा पराठा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.